Latur शहर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार अमित देशमुख हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख चौदा हजार एकशे दहा एवढे मते मिळाले आहेत. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार रमेश कराड हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख बारा हजार एक्कावन्न एवढे मते मिळाली आहेत. निलंगा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार संभाजी पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख बारा हजार तीनशे अडुसष्ट एवढे मते मिळाले. औसा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार अभिमन्यू पवार हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख पंधरा हजार पाचशे नव्वद एवढे मते मिळाले आहेत. अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार बाबासाहेब पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान शहाण्णव हजार नऊशे पाच एवढी मते मिळाली आहेत. उदगीर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार संजय बनसोडे हे विजयी झाले. त्यांना एकूण मतदान एक लाख बावन्न हजार अडतीस एवढे मते मिळाले आहेत.